काय आज?
दत्त जयंती.
दत्त जयंती आहे. दिदे आली वय, चल आली, चल दिदी आली. विराज काय करता? देवा.
दिवा.
बर, दत्त जयंती म्हणजे वर्षभरात एकदाच असते का काय? जयंती म्हणले एकदाच असते नाही का नाही म्हणजे?
देव काय
हा.
मला
हा, नाही असं गुरुवारी आपलं काहीतरी असतं ते म्हणतात म्हणून मला.
गुरुवारी मग ते दर गुरुवार गुरुवार असतो ना.
गुरुवार असतो का? हा, गुरुवारी पूजा होती आपली.
माचीस आणलंय ना?
दत्त जयंती. बरोबर आहे.
तू माचीस?
माचीस, माचीस माझ्या खिशात हाय का बघावं लागेल. हा हाय. हा, आणि उद्या दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपली यात्रा असते बेलगावची, शेजारी गावची.
ची यात्रा.
यात्रेला जायचं का नको रे?
तुम्ही नेलं तर जाऊ.
आता सर्वजण तर जाते बाबा पाया पडायला वर्षाकाठी, तर एकदा खाण्या जाते असं शेजारी पाजारी गावचे.
कसं हो?
असं बी वर्षभर जाणं होत नाही म्हणते. कल्याणी कल्याणी, अर्धा थंडी वाजली का काय?
तुझ्या मम्मीला बोला ना.
मम्मी पूजा करून गेली असेल तिची. हम्म?
तुझ्या मम्मीने केली मागास.
केली का मगाच?
मी राहिलो होतो ना.
हा.
नैवेद्यामुळं.
राहतोय का दिवा? दिवा राहतोय का? विराज कसं टुक्कू मुक्कू बघतोय. तर तिकडं आपलं दुकान, गाड्या चालल्यात. दीपाची चालली पूजा, पण दिवा काय राही ना आज.
गार किती बघा ना, थंडी किती.
थंडी लई पडलेली.
टाइम झाला.
ए तू शेकाला आली काय इथं गार लागती? गप की जरा थोडं, गप बस की जरा. देवाला आली का काय? तर दत्त जयंतीमुळे पूजा. आता ही बघा सगळीच यायला लागली, दिदीन विराजन. हा नाही का असं आहे, हा तेवढं आहे. कोणत्या राण्याची इथं तुमच्या तिकडं होय? हा, इथं आहे आमचं बेलाचं दहाड, म्हणजे महादेवाला चालणारं बेल मस्त आहे आमच्या तिथं. आणि इकडं आहे उंबूर, तर त्याच्यामुळे इथं दोन्ही बी झाड असे जवळजवळ इथं आणि पूजा चालली, त्याच्यामुळं उंबूर.
औदुंबर झाड आहे, औदुंबर.
असं ना?
औदुंबर आहे ना मम्मी?
बेल बघा कसा हिरवा आहे आणि हे उंबूर, त्याच्यामुळे पूजा करायला सोपं जातंय.
मला तर वाटतं टाणा टाणा उड्या मारा.
टना टना उड्या हा ना. बसा, सेवा करायची ती राहणार नाही दीपा दिवा आता.
देवा नाही राहणार, पण अगरबत्ती राहील ना.
अगरबत्ती राहील.
इथं लावली पण ती राहणारच नाही आज.
लयच वारं सुटलंय, लय थंडी, लय वार आहे, रत नाही.
ती मला उडत.
गार लागतंय.
अयो.
थंडी वाजती, थंडी तर लय पडलेली आहे. डीजे ना? हा, आज बेलगावला कार्यक्रम आहे बघायला. बेलगाव पण काय दिसत नाही पलीकडं. इकडे बेलगाव आहे, इकडे उद्याच्याला यात्रा आहे. आज त्यांचा डीजे वगैरे कार्यक्रम आहे काहीतरी. आज छबीनं किंवा तमाशा असेल, आज तमाशाचा कार्यक्रम असेल काहीतरी होता कार्यक्रम.
आपण जायचं, आपण उद्या जाऊ ना यात्रेला पाया पडायला. आता वय थंडी वाजते का नाही तुला? हा, जायचं वय? कशा जायचं, कशा जायचं? हा, नाचाल हाय वय, नाचाल जायचं वय. बघा एवढी थंडी पडली तरी विराज म्हणतोय नाचाल चला.
पिवळं दूध.
कवळं?
कवळं नाही, पिवळं.
पिवळं दूध काय तूप आहे का दूधच आहे? दूध असतं का? चला घ्या दर्शन सगळे. विराज पाया पड तू. चल पेटलंय, चला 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 आता घरी चला. दर्शन घे वा, खाली बसून दर्शन घे विराज, दर्शन घे विराज, दर्शन घे. दीपा दीदी कुठं गेली? थंडी थंडी पडली म्हणून होय, असं आहे का? गिरायकीन बघ दुकान चालू आहे, गिरायक आलंय, दुकानात जावं लागेल. दिवा नाही लागणार, लय वार आहे. बघा ट्राय करा मग. अयो कुंकूनच लयच वार आहे. नाही आज योग नाही, जाऊन द्या. अगरबत्ती लावली ना लय झालं, सगळं कोण वार लागतं, इतकं वार आहे. इकून नीट आडी लावली तरी बी नाही, पलीकडून लावली तरी नाही व्हायचं. वार कुंकून लागतं काय कळा नाही. इकून असं येतंय, ह्या साईडनी बी येतंय. नाही राहणार, ऐका ना, नाहीच राहणार. तिकून लावू किट, एक आणू किट लागलाय पण लई ही झालं आता वाऱ्यान राहतोय. 5 मिनिट राहिला तरी आता त्याचं पूजा झाली तर लय झालं.
हिटा काढला तरी जमून आता.
नका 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 नका.
लागल्या.
लागलं लागा ना, पण गडीभर राहून द्या चालू, बघू म्हणजे काय होईल. पूजा झाली तर लय झालं आता. पूजा झाल्या सर सर 5 मिनटं तरी देवाच्यानी दत्त जयंती म्हणून. मग सुरज भैया थंडी पडती काय? आपली थंडी पडली, गार लागते का? <laughs> चला तर मग आज दत्त जयंती असल्यामुळं पूजा केली दीपानी आणि मग मी पण दर्शन घेतलं. तर आज दत्त जयंती असल्यामुळं पूजा केली दीपानी, मग पूजा केली सर्वांनी, वहिनीनी, दिदीनी आणि बाई होती, विराज होता, दीपा होती, म्हणजे सगळ्यांनी पूजा केली. पण मी आत्ताच आष्टून आलतो, आत्ता वाजल्यात 8 संध्याकाळच्या आणि थंडी भरपूर पडल्यामुळं श्रीखंड आणू का बरं आणतो आणतो. तर मग आलो तर मग म्हणलं आता जेवण करायचं, पूजा केली थोडीशी त्यांनी, तर पाया दर्शन वगैरे मी पण घेतलं. हां हा, नाही हाय तिथंच आहे. मग तुझा विराज पण त्रास देतोय. लाईट थोडी डिमच इकडे उजेड पडा ना. तर जा घेऊन जा जा. श्रीखंड ते 2 दिवस मागत होतो विराज, तर आणलं होतं श्रीखंड, चाललं त्यांनी. तर थंडी पडती बी, मी काही श्रीखंड आणत नव्हतो पण आणलंय. तर मग बाकी काय नाही. दत्त जयंतीची आज संध्याकाळी म्हणजे बेलगाव गाव आहे जवळ, तर तिथं पण यात्रा होती. आज कार्यक्रम आहे बघायला. पण इतकी थंडी पडली, आपल्याला काय जायचं नको म्हणलं. उद्या बघू, जर उद्या वेळ म्हणजे काढूनच जाऊ दर्शन घ्यायला देवीचं. देवीची यात्रा असती. आणि मग उद्या बघू, दिपाली आम्ही आवरून जाण्याचा प्रयत्न करू. जर झाला तर 100% जाऊ, नाही येऊ, बघू आता नशीब. तर उद्याचं नाही सांगू शकत मी, पण आत्ता जेवण करायचंय. सगळे बसले जेवायला, मी पण जातो आता तिथं. बघा जेवण जेवायचं काय नियोजन आहे दाखवतो अजून. सगळे पंक्तीला बसलेत, बसा.
श्रीखंडाला बी एवढं येड्यावानी असतं होय.
श्रीखंड बरं, असू द्या.
भेटत नाही का? रोज खातोस म्हणून तरी बरं आहे.
लेकरू आहे ती. लहान लेकरू आहे, त्याला हाऊ खात नाही देऊ, फक्त त्याला असं हाऊ पाहिजे.
पण ते सारखं आणतात म्हणून तरी बरं आहे. नाही आणलं मग
चला सगळ्याला ताटं करा, थोडं थोडं वाढा, म्हणजे आपलं काय असेल जेवण करून घेऊ. बाई तू जेवली? चल बसतोय ना, मी बी बसतोय. चला सगळे जेवायला बसा, जेवण करून घेऊ. तर रच्च ग्लास तर रच्च. बरं ठीक आहे, वाडा जेवायला. काय बघू सामान लावायचं. रच्चं सामान आणलंय का आज दिवसभर नाही लावलं, आज रात्र गेली. आज सामान लावून ठेवू, चेक करावं लागेल सामान काय आणलंय काय नाही, अजून बघितलं नाही. चमच्याने घेतो होय.
चमच्याने देते. <laughs>
चमच्याने चमच्याने.
तुला देते म्हणलं ना चमच्याने.
तुला नको होय.
तुला सगळा डबा देणार.
तुला काय झालं?
रुसू नको तसलं.
बरं आहे, त्याला दी, त्याला चमचे ते त्याच्या हातात द्या.
कशासाठी रुसतोय बघा आता.
हा कर सगळ्याला द्या. बटाटा आणि तीन घे आणि रुसलाय होय विराज.
रुसू नये, जाऊ दे.
काऊन रुसलाय बाळा? चल तू तुझ्या हाताने घे, तुझ्या हातात तुझ्यासाठीच आणलंय.
त्याला मी म्हणलं मी ह्यांना वाटी देते, त्याला डबा देते.
तुला जसं घे तसं घे. लाता बरं लात नको हाणू. चल तुला दे पाहिजे, तुला देतो म्हणलंय ना. चल तुझ्यासाठीच आणलंय, दे रे त्याला सगळं.
धर.
दे त्याला, धर, तो तुला चमचा ती दिलंय, तुलाच दिलंय. चल लहान लहान बाप्पा कान कापीत असतो ना, बस तूच खा.
आणि खातो आता.
बस कुठं बसतोय तुला बसला असं पाहिजे हाताने सांडू नका, पण सांडलं की फटकाय. हा
बाई तुम्हाला बटाट देऊ?
नको मला, अर्धी चपाती दे. मधली दे, मधली मधली खाली.
वडा मला बी द्या, मला दिले नाही तर. आणि काय असं ठेसा वगैरे द्या.
ठेसा द्यायचा का?
तुला वाताडेल दिली बाई, उशी झाड बघून दे की तर चावणार.
विराज जेवढं लागेल तेवढं घे, जास्त घेऊ नको. उद्या पुन्हा तुला ठेवू.
कसा राडा करायचा आणि ते करून द्या.
राडा.
याला जर उद्या आणलं ना.
मग श्रीखंड आणत नसतो मी पुन्हा, मग म्हणजे जास्त.
आणायचीच नाही बस.
पप्पा फोन लावून श्रीखंड आणा बस. हो बरे बरे.
हा त्याला आणा श्रीखंड.
आणतो.
त्याला जावं लागेल तेव्हा पोस्ट करतो. मग चला आता या जेवायला सगळेजण. आता आम्ही पण जेवतो. चला सर्वांना गुड नाईट.
चपाती.